नारळ देतात ना त्याला साधू म्हणा, आणि जे संसारातून बाजूला काढतात आणि देवापर्यंत घेऊन जातात त्याला संत म्हणा. क्षमा मागून बोलू, जेवढी शिर्डीला गर्दी आहे ना शिर्डीला, तेवढी आळंदीला गर्दी नाही का? साईबाबा संसारातलं देतो म्हणून लोक उलथा पालथ तिथं करत तिथं जातात, पण ज्ञानोबर आहे देव देतो तरी लोकांना आवडत नाही म्हणून तिथं जात नाही. विठाला ठाला ठाला. हे बघा राजा, संसारातली कोणती जरी वस्तू मिळाली तरी ती विनाशित आहे, विनाशित आहे. म्हणून संत विनाशी देत नाही, अविनाशी परब्रह्म देत आहे. संसारातलं कोणतंच अविनाशी नाही. जे जे देखणे सकळ ते हे स्वप्नीचे मृगजळ, म्हणून चिंती चरण कमळ रखुमा देवी वराची. पद नाहीस होणार आहे, पदार्थ नाहीसे होणार आहे, काय आयुष्य नाहीस होणार आहे, काय संसारातलं आपल्या अविनाशी कोणतंच नाही. अहो पद सामान्य ग्रामपंचायत सदस्य पद सोडा, इंद्रपद इंद्रपद ज्ञानोबाराय सांगता, त्यातही पुण्य संपल्यानंतर ते इंद्रपद वजाबाकीमध्ये जात. तो का म्हणे जाती पुण्य क्षया दोगती, पद राहत नाही. कोणताच पदार्थ संसारातला कायम राहत नाही, तो टिकाऊ नाही. म्हणून वारकरी संप्रदायातले संत संसार देत नाही, उलट संसारातून बाहेर काढण्याचा प्रयत्न करतात. तुम्ही कधी गाथा वाचा, तुकाराम महाराज काय म्हणतात, माझ्या मुखावाटा न येवो वचन, वाढोय संतान द्रव्य कोणा. संसारातली सुबत्ता निर्माण होईल असा आशीर्वाद वारकरी संप्रदायातले संत देतच नाही. आणि जर दिला तर तो वारकरी संप्रदायातला साधू नाही. विठाला ठाला. अविनाशी परमात्मा देतात म्हणून विधी, दुसरा विश्वास लागतो देवा. विश्वास हा भक्तीतला प्राण आहे. संतांची पायी हा माझा विश्वास, संतांची पायी हा माझा विश्वास.